मराठा आरक्षण आरक्षणमुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या अमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे सरकार अजूनही याबाबतीत गांभीर्याने घेत नाही मागील दहा महिन्यात पाचव्यांद उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे है। यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांचे भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात पालकमंत्री येतात उद्यापासून है� त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं ही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे ते शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील मग सरकारला खूप अवघड जाईल आमची विनंती आहे सरकारला त्या माणसाचा तिळ रोज दिवस चाललेला आहे त्याचं रक्त रोज आटत आहे आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसाल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला इथे येतील